नमस्कार मंडळी, आज आपण करतोय बोरूच्या फुलांची भाजी किंवा सनईच्या फुलांची भाजी. ही एक ranbhaji आहे. रानभाज्या चवीला छान लागतात, त्याची स्वतःची अशी मस्त अशी चव असते, त्याचबरोबर त्या खूप आरोग्यदायीसुद्धा आहे. तर चला सुरुवात करूया. ही बोरूची फुलं आहे. पावसाळा गेल्यावर साधारण म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ही फुलं मिळतात. फुलं आणल्यावर सगळ्यांचा देठ काढायचा, वेळ लागतो जरासा, पण प्रत्येक फुलाचा देठ काढायचा, 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं. त्यानंतर पाणी उकळायला ठेवले आपण. पाणी छान उकळलं की त्यामध्ये फुलं घालायची आहे आणि लगेच गॅस बंद करायचा आणि 1 ते 2 मिनटं फक्त फुलं आपण ही पाण्यात ठेवायची. पारंपरिकरित्या ही भाजी अशीच केली जाते. तुम्हाला उकळायची नसेल तर नाही उकळली तरी चालतील, परंतु पारंपरिकरित्या ही अशीच केली जाते. त्यानंतर निथळत ठेवायची, अगदी करकचून पाणी पिळायचं नाही, फक्त एका चाळणीवर ठेवायची आहे. तोपर्यंत आपण कांदा लसूण छान चिरून घेतला आहे. एका कढईमध्ये तेल गरम केलं. तेल गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी तडतडली की जिरं आणि त्यानंतर घालायचं आहे आपण कांदा, त्याचबरोबर बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि ठेचलेला लसूण. हे छान आपल्याला रंग त्याचा कांद्याचा रंग साधारण थोडासा बदलेपर्यंत छानपैकी परतून घ्यायचा आहे. तर आपण छान हे परतून घेऊया. आणि रानभाज्या असतात त्यामध्ये फार मसाले घालायची गरज नाही, त्यांना स्वतःची अशी खूप अप्रतिम चव असते. त्यामुळे आपण इथं हळद घातली आहे आणि थोडंसं मी धना पावडर घातली आहे. बाकी कुठलाही मसाला घालायचा नाही. तुम्हाला लाल तिखट घालायचं असेल तर तुम्ही घालू शकतात, परंतु कुठला गरम मसाला, काळा मसाला काहीही घालायची नाही. त्यानंतर आपण निथळलेली फुलं घालायची. फुलं सांगितल्याप्रमाणे करकचून पिळायची नाही आहे, कारण आपल्याला त्या फुलांमध्ये तेवढा पाण्याचा अंश असला तर ती फुलं अगदी व्यवस्थित कांद्याबरोबर शिजतील. गॅसची पॉवर मंद करायची आहे आणि मंद गॅसवर झाकण न ठेवता आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. तर गॅसची पॉवर मंद केलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मंद गॅसवर आपण भाजी शिजू द्यायची आहे. ही भाजी भाकरीबरोबर, पोळीबरोबर अगदी मस्त लागते, वरण भाताबरोबरही छानच लागते. मंद गॅसवर भाजी शिजू द्यायची. भाजी शिजत आली की फुलं अजून आकरसली जातात, त्याचा रंग बदलतो आणि तेल पण सोडायला सुरुवात करतात. तेव्हा समजायचं की आपली भाजी अगदी मस्त शिजलेली आहे. तर बघा भाजीचा रंगही छान आहे, मस्त हिरवट पिवळट असा छान रंग आलेला आहे. भाजी शिजल्यावर आपली भाजी अशा तऱ्हेने आपली भाजी दिसते. तर अशी ही बोरूच्या फुलांची किंवा सनईच्या फुलांची भाजी तुमच्याकडे मिळत असेल तर नक्की आणा, चव घ्या, तिला मस्त अशी चव आहे. हेल्दी टेस्टी अशी बोरूच्या फुलांची भाजी नक्की करून बघा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.